नमस्कार, मी जया. जया रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल खुसखुशीत खारी शंकरपाळी. हे शंकरपाळी बनवायला तर खूपच सोपे आहे आणि खूप सारे लेयर्स पडतात. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. खारी शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यात ओवा हा मॅश करून टाकलेला आहे, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर असतो तो सगळ्या पिठात उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून घट्टसर असा थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा उंडा मळून घ्यायचा आहे. बघा, जादा पातळ पण उंडा नाही बनायचा आहे, एकदम मऊ आणि लुसलुशीत झाला पाहिजे उंडा. हे बघा, इथे मी उंडा मळून घेतलेला आहे. आता याला पाच दहा मिनटं एखादं फडकं टाकून ठेवून द्यायचं. पाच दहा मिनटं झालेले आहेत. त्यातला एक उंड्याचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला लाटून घ्यायचा आहे. जशी आपण पोळी लाटतो ना तशीच आपल्याला ही पण पोळी लाटून घ्यायची आहे. आणि एका वाटीमध्ये मैदा आणि तेल किंवा तुम्ही तूप पण घेऊ शकता, त्याचं मिश्रण करायचं आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या दिवाळीत ही खारी शंकरपाळी नक्की ट्राय करा. ते मिश्रण आता पोळीला लावून घ्यायचं आहे. मैद्याच्या
वैद्यनाथ महाराज
सर्व कडेकडेने सर्वकडे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तिकून एकदा फोल्ड करायचं आहे आणि इकून एकदा फोल्ड करायचं आहे पोळीला.
हरी.
त्यानंतर परत एकदा मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे
हरी जय जय राम कृष्ण
आणि पीठ टाकून ते असं सरळ लाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान लेयर्स पडतात त्याला.
हरी जय जय राम कृष्ण
आणि असं आडं करून बी म्हणजे ते शंकरपाळी कशी मस्त झाली पाहिजे त्यासाठी असं पण लाटून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
हरी जय जय राम
तुम्ही बघू शकता.
रामकृष्ण हरी जय जय
तुम्हाला दिवाळीचे अजून छान छान फराळाच्या रेसिपी बघायच्या असतील तर जया रेसिपीला नक्की फॉलो करा. आता मी जे कडेकडेचं आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि परत एकदा थोडं लाटून घेतलं आहे. आता चाकूच्या किंवा हे असं सुरी असेल तुमच्याकडे असं चमचा कटरने आपल्याला हे शंकरपाळी कापून घ्यायचे आहेत.
किती सहज कापल्या जात आहेत आणि मस्त अशी आपली शंकरपाळी बघा किती सुंदर लेयर्स पडलेले आहे. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आता आपलं तेल गरम झालेलं आहे. एक एक करून सर्व शंकरपाळी त्या तेलात सोडून द्यायची आहे. मस्त असं खरपूस सोनेरी रंगावर शंकरपाळी तळून घ्यायची आहे. ते बघा, तेलात टाकल्या टाकल्या शंकरपाळी फुगून वर येत आहे आणि मस्त अशी लेयर्ससुद्धा पडत आहे. अजून तर पूर्ण तळलेल्या पण नाही, पण किती छान लेयर दिसत आहे बघा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप भारी लागतात हे शंकरपाळे. मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा हे तुमच्या मुलांना दिवाळीत नक्की करून द्या. हे बघा, आता सोनेरी रंग आलेला आहे शंकरपाळ्याला. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शंकरपाळी तळलेली आहे, आता याला काढून घ्यायचं आहे. आणि याचप्रमाणे मी सर्व शंकरपाळी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता शंकरपाळी मी एक अशी फोडून बघितली तर किती बारीक भुगा झालेला आहे त्याचा, म्हणजे याच्यावरूनच कळतं की किती खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी Jaya रेसिपीला फॉलो करा. खा आणि मजेत राहा.